स्वतःची एक कविता जी काकांवर मी केलेली आहे ती आपल्या समोर सादर करतो. कविता आहे दुःखाचं काय. माझ्या पोटासाठी केली तव्यावर भाकर, उपाशी शेतात तू राबली दिवसभर. माझ्या पोटासाठी केली तव्यावर भाकर, उपाशी शेतात तू राबली दिवसभर. मला सुखाचे दूध आणि प्रेमाची साय, आई तुझ्या पाठी लागलेल्या पोटाचं काय. माझ्या भविष्याचा विचार बाबांच्या मनी, शेतात उन्हात चालले तुम्ही अनवाणी. तुमच्या चपलीत सुरक्षित माझे पाय, पण तुमच्या रक्ताळलेल्या पायाचं काय. सत्यासाठी लढा आणि इतरांसाठी रडा, आई बाबा तुम्ही शिकविला स्वाभिमानाचा धडा. शून्यातून जग निर्मिला सहाऱ्याशिवाय, मी तर सुखी पण तुमच्या दुःखाचं काय. आई बाबा तुमच्या दुःखाचं काय. खरोखर अतिशय कष्टातून लहानपणापासून कष्ट सहन करून बाबांनी शिवशंकर साहेबांना शिकवलं, घडवलं आणि आज आनंदाचा क्षण, त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करतो. या ठिकाणी ज्यांना पुष्पगुच्छ द्यायचे आहेत त्यांनी या ठिकाणी आदरणीय काकांना.